आपल्या सचिव वृषाली चव्हाण, आपणही मंचावर यावं आणि टाळ्या वाजत नाही तोपर्यंत त्या येणार नाहीत अशा शैलाताई जगदीश पाटील यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. आणि त्याचबरोबर आज ही सगळी जी गुणी दिग्गज मंडळी, हमें जो आज के आप सब लोग मिले हो, हमारे प्रमुख अतिथी, सगळ्यात आधी मला असं वाटतं आपल्यापासून सुरुवात करूया. Will go from the म्हणजे तरुणांपासून असं जाऊया की वरून खाली येऊया, वरून यायला हवं. चला, मला असं वाटतं रंजन जी, आपका सबसे पहले बहुत बहुत स्वागत करता हूं, आप मंच पर आइए. त्याचबरोबर मी भाऊ भापकर जर मैदानात उपस्थित असतील तर त्यांनी मंचावर यायचं आहे. भाऊ भापकरांना विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. रंजन जी, आपका बहुत बहुत स्वागत है. अब आप सानपाडा महोत्सव के एक फैमिली मेंबर बन चुके हो. एक बार जोरदार तालियां होनी चाहिए. इनके ठीक बाद मैं यहाँ पर विनती करूंगा अशोक जी आपसे कि आप मंच पर सादर सादर आमंत्रित हो. प्लीज प्लीज मंच पर पधारे. आणि काय टाळ्या वाजल्या यार, जबरदस्त, मला आवडल्या एवढ्या टाळ्या. हा, आत्ता आत्ता वाजल्या, करेक्ट. चला, खूप खूप स्वागत आहे अशोक जी आपला, आप मंच पर सादर सादर आमंत्रित हो. मैं आगे चल के विनती करूंगा हमारे तबला नवाज जो है ठाकुर जी, आपका स्वागत है. दादा आ जाइए, दादा मंच पर आइए. जुईनगर में स्थित कुलदीप सिंग ठाकूर आपल्या कलासिद्धी संगीत अकादमीला तबला शिकवतात, तबल्याचे सर आहेत, फार मोठी व्यक्ती आहे, अनेक कथ्थक नृत्यांगनांसोबत तबला वाजवत असतात आणि सानपाडाचा मंचावर आज ते सानपाडाच्या मंचावर उपस्थित आहेत. कपिल जी, आपका बहुत बहुत स्वागत है, आइए. गझल गायक आणि रफी साहेबांचे खास चाहते, रफी साहब मतलब उनके लिए भगवान, ऐसे कपिल जी आपका बहुत बहुत स्वागत है. गझल गायक इथे उपस्थित आहेत. आणि यानंतर विनंती करणार आहे ऑफकोर्स सुंदर गळ्याचे गायक आणि छान आर्टिस्ट असे गौरव पांचाळ यांना आपण मंचावर यायचं आहे. And last but not the least we have the man of the day, अर्थात वैभवजी, आपलं स्वागत आहे मंचावर. फार गुणी अशी ही सगळी मंडळी. आणि मॅडम, मला तुम्हाला सांगायला आवडेल की आज खऱ्या अर्थानं या सानपाडा महोत्सवाच्या पहिल्या दिवसाची जी व्याप्ती आहे आणि लेवल आहे ती इतकी वाढलेली आहे की ही सगळी मंडळी इथे आहेत. आपण त्यांना एक छोटंसं प्रेमाचं प्रतीक हमारी ओर से, सानपाडा महोत्सव की ओर से, जयश्री दंडवते मैडम की ओर से आप स्वीकार करें. रंजन जी, आपका बहुत बहुत धन्यवाद.
उज्ज्वल स्वप्न भविष्याचे हे
क्या बात है. दंडवते मॅडम अशोकजी यांना सन्मानित करत आहेत आणि टाळ्यांनी साक्ष द्यायचे आहे मात्र मित्रांनो. Yes, we need to clap. अर्थात कुलदीप सिंग ठाकूर या ठिकाणी सन्मान स्वीकारत आहेत. पुढे जाऊन मी कपिल यांना विनंती करणार आहे की आपण ही कपिल सानपाडा महोत्सवाच्या पहिल्या दिवशी आपण इथे उपस्थित आहात. We are really really proud to have you all on this auspicious occasion today. Gaurav Panchal या ठिकाणी या मानाचा सन्मानाचा स्वीकार करत आहेत आणि of course one of my favourite Vaibhav Panchalji, अगदी दिग्गज मंडळी आहेत इन म्युझिक इंडस्ट्री. वाव. आता सभी की ओर से अगर कोई एक जन बोलेगा तो हमें चलेगा कि जयश्री दंडवते मैडम को और इस महोत्सव को आप शुभेच्छा दे सकते हैं. पहले जरा फोटोग्राफ, ये नेशनल काम कर लेते हैं. Thank you. Photo, yes. Ranjan ji आप बोलेंगे ना, शुभेच्छा दे दीजिए.
आज इस सानपाडा के महोत्सव में आकर मैं वाकई में बहुत आनंदित हूँ और ये महोत्सव बहुत दूर दूर तक जाएगा और आप लोगों ने इतनी मेहनत से, इतनी शिद्दत से इस काम किया है, मैं वाकई में बहुत खुश हो गया हूँ और आज मेरा दिन एक बन गया, आप लोगों ने बनाया है, इसमें दो राय नहीं। एक बार जोरदार तालियां।